प्रहार महाराष्ट्रातील एक अग्रगण्य दैनिक. प्रहारने अल्पावधीतच वृत्तपत्र क्षेत्रात आपले नाव कमावले आहे. नऊ ऑक्टोबर दोन हजार आठपासून महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रहारने आपली घौडदौड सुरू केली. मुंबईसह कोकणातील मराठी माणूस त्यांच्या समस्या रोखठोकपणे प्रहार मांडतो. प्रहारने मराठी भाषा, साहित्य, संस्कृती, कला, क्रीडा आणि परंपरा यांचा नेहमीच सन्मान केला. मराठी भाषा आणि मराठी अस्मिता हा मराठी माणसाचा अभिमान आहे याची प्रहारने सदैव जाणीव ठेवली. प्रहार दर दिवशी वेगवेगळ्या पुरवणी वाचकांसाठी घेऊन येतो, जसे अध्यात्म, श्रद्धा, संस्कृती, अर्थविश्व मंथन, रिलॅक्स, कोलाज आणि मुलांसाठी किलबिल. या सर्व पुरवण्यांचा आज एक वेगळाच वाचक वर्ग तयार झाला आहे. लोकांसाठी त्यांच्या भावना व्यक्त करता याव्यात यासाठी प्रहारने खुले व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. प्रहारने गजालीसारखे सदर चालू करून क्रीडा, कला, उद्योग, साहित्य आणि सिनेक्षेत्रातील अनेक दिग्गज मान्यवरांची मते वाचकांसमोर ठेवली. प्रहारने सामाजिक भावनेतून शालेय विद्यार्थ्यांसाठी आमची शाळा हे सदर चालू करून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव दिला. शाळा, कॉलेज आणि सार्वजनिक उत्सवात प्रहारने माध्यम प्रायोजकाची भूमिका निभावली. वाचकांसाठी क्रिकेटचे I P L, T twenty, world cup स्पर्धा, गणेशोत्सव स्पर्धा आयोजित केल्या जातात. तसेच महिलांसाठी मंगळागौर आणि नवरात्रीनिमित्त प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित केली जाते. त्यात महिलांचा देखील मोठा प्रतिसाद मिळतो. प्रहारनं या डिजिटल युगातही एक पाऊल पुढे टाकत वेबसाईटसह यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकसारख्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लाखोंची पसंती मिळवली आहे. प्रहारवर आपले हे प्रेम यापुढेही कायम राहील याची आम्हाला खात्री आहेच. आपले हे प्रेम असेच वृद्धिंगत होवो हीच अपेक्षा. धन्यवाद.